नोकरीनिमित्त ठाणे शहरात येणाऱ्या शेकडो महिलांना आता ठाण्यात हक्काचा निवारा मिळणार आहे. भाईंदरपाडा येथील पालिकेच्या सुविधा भूखंडावर यासाठी नऊ मजली अद्ययावत इमारत बांधण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतलाय. या वसतिगृहात जवळपास चारशे पेक्षा अधिक नोकरदार महिलांना राहता येणार आहे. अत्यंत माफक दरात महिलांना राहण्यासाठी वसतिगृह उपलब्ध होणार असून यासाठी केंद्राकडून पन्नास कोटींचा निधी मिळालाय. गेल्या काही वर्षांपासून ठाण्यात नागरीकरण झपाट्यानं वाढत आहे. त्याचबरोबर शहरात I T park, खासगी कंपन्यांच्या कार्यालयांमध्ये नोकरी करणाऱ्या महिलांची संख्या जास्त असल्यानं नोकरदार महिलांचा ठाणे शहरात ओढा वाढलेला आहे. दरम्यान उभारण्यात येणाऱ्या वसतिगृहामुळे ठाण्यात नोकरीसाठी येणाऱ्या महिलांचा राहण्यासाठी सुरक्षित जागा मिळण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. विधवा, घटस्फोटित आदी महिलांसह कुटुंबातील जवळचे कोणतेही सदस्य ज्या शहरात नाहीत अशा विवाहित महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. याशिवाय नोकरीसाठी प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांनाही या ठिकाणी तीस टक्क्यांपर्यंत जागा आरक्षित राहणार आहे. इमारतीमध्ये पुरेशी पार्किंग व्यवस्था, फूड कोर्ट, व्यायामशाळेकरिता पुरेशी जागा अशा सुविधांचा अंतर्भाव असणार आहे. इमारतीचं बांधकाम क्षेत्र चार हजार पाचशे तेवीस चौरस मीटर इतकं असून इमारत बांधकामाकरिता एकूण पन्नास कोटींचा खर्च अपेक्षित आहे. महिलांच्या घरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाईन केलेली वर्किंग वुमन हॉस्टेल योजना सुरू केली. व्यावसायिक कामामुळे घराबाहेर पडणाऱ्या महिलांना सोयीस्कर निवासस्थान उपलब्ध करून देण्यासाठी महिला वसतिगृह बांधण्यात येणार आहे. मान्सूनच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरात विविध प्राधिकरणामार्फत तसंच ठाणे महापालिकेच्या वतीनं सुरू असलेली सर्व विकास कामं येत्या वीस मे पर्यंत पूर्ण करावीत. घोडबंदर रोडवर सुरू असलेल्या कामांवर महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवून सर्व कामं लवकरात लवकर पूर्ण होतील या दृष्टीनं संबंधित प्राधिकरणाशी समन्वय साधावा. पावसाळ्यात कोणतीही आपत्ती उद्भवल्यास एकमेकांवर केलेले आरोप खपवून घेतले जाणार नाहीत. तसंच पावसाळा कालावधीत सर्व यंत्रणांनी सतर्क राहावेत अशा सूचना महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी या बैठकीत सर्व प्राधिकरणांना दिल्या आहेत.
मान्सूनपूर्व कामांचा आढावा तसंच मान्सून कालावधीत करायच्या उपाययोजना याचा आढावा घेण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज बैठक आयोजित केली होती. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यासह महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, एम एम आर डी एचे अधिकारी, मेट्रो, महावितरण, महानगर गॅस, रेल्वे आदी विभागांचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. मान्सून कालावधीत सर्व यंत्रणांनी अलर्ट मोडवर राहावं. भरतीच्या वेळांवर लक्ष ठेवून ज्या दिवशी जास्त उंचीच्या लाटा असतील त्या दिवशी आवश्यक त्या उपाययोजनांसह यंत्रणांनी सज्ज राहावं. तसंच सर्व विभागांचे आपत्ती व्यवस्थापन कक्ष चोवीस तास कार्यान्वित ठेवण्याच्या सूचनाही आयुक्त राव यांनी दिल्यात. एम एम आर डी एनं मान्सूनपूर्वी सर्व रस्त्यांची आवश्यक देखभाल आणि दुरुस्ती करून घ्यावी. रस्त्यांवर खड्डे पडून अपघात होणार नाही याची काळजी घ्यावी. तसंच ज्या ठिकाणांची रस्त्यांची कामं पूर्ण झाली आहेत तेथील बॅरिगेट्स काढून घ्यावेत. तत्वज्ञान विद्यापीठ येथे सुरू असलेल्या रस्त्यांची कामं वीस मे पूर्वी पूर्ण करावीत. मेट्रोच्या कामासाठी उभारण्यात आलेले लोखंडी बॅरिगेट्स जमिनीपासून वर उचलावेत. तसंच ज्या ठिकाणांची कामं पूर्ण झाली आहेत त्या ठिकाणी पडलेलं अनावश्यक साहित्य उचलण्याच्या सूचनाही या बैठकीत देण्यात आल्या. ठाणे जिल्ह्याचा बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के लागलाय. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही पुन्हा एकदा मुलींनी बाजी मारली आहे. मुलींचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक सहा टक्के तर मुलांचा निकाल ब्याण्णव पूर्णांक सत्तेचाळीस टक्के इतका लागलाय. गेल्या वर्षी बारावीचा निकाल ब्याण्णव पूर्णांक आठ टक्के इतका लागला होता. गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या निकालात शून्य पूर्णांक चौऱ्याण्णव टक्क्यांनी वाढ झाली आहे. सोमवारी निकाल जाहीर होताच उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला. कोणी मोबाईलवरून तर कोणी सायबर कॅफेमध्ये जाऊन निकाल पाहिला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. जिल्ह्यात एकूण शहाण्णव हजार एकोणनव्वद विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यामधील एकोणनव्वद हजार आठशे सत्तावीस उत्तीर्ण झाले. जिल्ह्यात एकोणपन्नास हजार एक इतक्या मुलांनी परीक्षा दिली. त्यापैकी पंचेचाळीस हजार एकशे सत्तर मुलं उत्तीर्ण झाली आहेत. सत्तेचाळीस हजार अठ्ठ्याऐंशी मुलींनी परीक्षा दिली. त्यापैकी चव्वेचाळीस हजार सहाशे सत्तावन्न मुली उत्तीर्ण झाल्या. बारावी परीक्षेत बसलेल्या विद्यार्थ्यांना संपादित केलेल्या गुणांची पडताळणी, उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती पूर्ण मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीनं मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून किंवा स्वतः किंवा कनिष्ठ कॉलेजतर्फे अर्ज करण्याची सुविधा आहे. हे अर्ज सहा ते वीस मे या कालावधीत करता येणार आहेत.
दरवर्षी जगभरातील अनेक जण सौदी अरेबिया येथील मक्का मदिना येथे हज यात्रेकरिता जात असतात. यंदा मात्र हज यात्रेला जाणाऱ्या बावन्न हजार यात्रेकरूंची यात्रा धोक्यात आली आहे. हज यात्रा करणाऱ्यांकडून आकारण्यात आलेले दोनशे साठ कोटी सौदी सरकारला दिले नसल्यानं प्रायव्हेट टूर कंपनीकडून जाणाऱ्या हज यात्रेकरूंना यंदा यात्रेला जाता येणार नाही. तसंच महाराष्ट्र राज्य हज समिती यांनी पत्रकार परिषद घेत केंद्रीय हज कमिटीवरही आरोप केले. हज यात्रा यांना योग्य न्याय न मिळाल्यास येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य हज समितीचे सदस्य इरफान शेख यांनी दिला आहे.
आणि काय पुढची भूमिका तुमची असणार आहे?
बावन्न हजार हज यात्रेकडून आठशे टूर ऑपरेटरनी मिळून पन्नास हजार प्रमाणे दोनशे साठ कोटी रुपये सहा महिने अगोदर घेतले होते. यांचं असं म्हणणं होतं का जे हज आणि मिनाला लागणारी जी खर्च आहे, ती व्यवस्था आहे, त्यासाठी हा ही रक्कम आम्ही वसूल करतोय. सहा महिने अगोदर या लोकांनी पैसे घेतले होते. तीन महिन्यापासून हज हजसाठी जे सौदी गव्हर्नमेंट आहे, सी जी जनरल काउन्सिलर, या लोकांनी यांना तीन महिन्याचा अल्टिमेटम दिला होता का तुम्ही हे पैसे दोनशे साठ कोटी रुपये ऑफिशियली तुम्ही सौदी गव्हर्नमेंटला जमा करा. अठरा जॅन ते अठरा फॅब, अठरा फॅब ते अठरा मार्च असं असे तीन महिन्याच्या कालावधीमध्ये या लोकांनी पैसे जमा नाही केले आणि बावन्न हजार लोकांचं जे हज आहे ते धोक्यात आलंय. बावन्न हजार लोकांना डायरेक्ट सी जी जनरल काउन्सिलरनी हजसाठी मनाई केली आहे.
नेमकं कोणकोणते अधिकारी याच्यामध्ये आहे ज्यांच्यावरती तुमचा आरोप आहे?
हजमध्ये चार लोक म्हणजे हज आणि हज म्हणजे हे चार लोक, त्याच्यामध्ये एक आहे सी पी बक्षी जे मोमाचे सेक्रेटरी आहे, शुभेंदू श्रीवास्तव मोमाचे डेप्युटी सेक्रेटरी आहे आणि दोन हज टूर ऑपरेटर आहे, त्याच्यामध्ये युसुफ खरेडा, अल खालिद, या सगळ्या लोकांनी मिळून हा सगळा हजचा एका प्रकारे स्कॅम केलाय. बावन्न हजार लोकांना हाताशी धरून, त्यांचे जीवाशी खेळून, त्यांचे भावनेशी खेळून या लोकांनी हा सगळा घोळ केलेला आहे. म्हणून मी आपल्याला सांगतोय का या ही जी लोक आहेत त्यांच्या विरोधात जर आठ दहा दिवसामध्ये काही निर्णय झाला नाही तर मी यांच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आणि माझी आणि माझ्या समाजाची भूमिका ही आंदोलनाची असणार.
ठाणे शहरात हवाई पॉड टॅक्सीच्या माध्यमातून भविष्यातील अत्यंत सुलभ आणि किफायतशीर वाहतूक व्यवस्था सुरू होत आहे. त्या अनुषंगानं आवश्यक असणाऱ्या सर्व परवानग्या घेणं आणि सर्वेक्षण करण्याची परवानगी संबंधित संस्थेला ठाणे महापालिकेनं दिली आहे. त्यामुळे लवकरच हा प्रकल्प मार्गी लागेल असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलाय. ठाणे शहराची लोकसंख्या पंचवीस लाखांच्या पुढे गेली आहे. राज्यात नागरिकांना सर्वाधिक वेग आणि ठाणे शहरामध्ये आहे.
साहजिकच भविष्यात रस्ते वाहतुकीला अनेक मर्यादा येणार आहेत. त्यामुळे रस्ते वाहतूक कोंडीवरील कोंडी दूर करण्यासाठी हवाई टॅक्सीचा प्रयोग नक्कीच यशस्वी ठरेल. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नातून ठाणे शहरात मेट्रो मार्गिकेचं जाळं देखील विकसित होत आहे. वडाळा ते गायमुख पुढील वर्षी सुरू होणं प्रस्तावित आहे. ठाणे शहरातील कापूरबावडी ते गायमुख परिसरात मेट्रोला कनेक्टिव्हिटी देण्याच्या दृष्टीनं हवाई टॅक्सी हा एक उत्तम पर्याय पुढे आलाय. त्यामुळे भविष्यात रस्त्यावरील वाहतुकीला पर्याय म्हणून सुलभ आणि सुरक्षित हवाई टॅक्सी ठाणे शहरात सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असं प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आणि केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुजरात येथील वडोदरा येथे हवाई टॅक्सीचा प्रायोगिक प्रकल्प राबवला जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे आणि मीरा भाईंदर पालिका क्षेत्रामध्ये अशा प्रकारचा प्रकल्प सुरू करण्यासंदर्भात प्रताप सरनाईक यांना निर्देश दिले होते. त्यानुसार त्यांनी गुजरात दौऱ्यावर या प्रकल्पाची पाहणी केली. या प्रकल्पाला भेट दिल्यानंतर मंत्री सरनाईक यांनी अशा प्रकारचा प्रयोग ठाणे आणि मीरा भाईंदर पालिका क्षेत्रामध्ये करण्याबाबत पुढाकार घेतला. न्यूट्रॉन ईव्ही मोबिलिटी लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून ठाणे शहरात हवाई टॅक्सीच्या संदर्भात सर्वेक्षण करण्यात येणार आहे. यासाठी घोडबंदर रोडवरील भाईंदरपाडा येथे विहंग हिल्स परिसरातील चाळीस मीटर रस्त्यावर हा प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबवण्यात यावा अशी सूचना मंत्री सरनाईक यांनी केली आहे. या प्रकल्पासाठी महापालिका अथवा शासनाचा एक रुपयाही खर्च होणार नाही. तसंच शहरातील भविष्यातील वाहतूक व्यवस्थेच्या दृष्टीने या प्रकल्पाचं योगदान महत्त्वाचं ठरणार असल्याचं प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे.